आता चॉकलेट सँडविच बनव ना.
Okay.
Hello everyone, welcome to my gallery. तर चला बनवूया चॉकलेट सँडविच. फरमाईश आहे माझ्या भाचीची, तर मी आता ते बनवत आहे chocolate sandwich. So let's go. आम्ही लागलो आहे तयारीला. तर हे दोघं माझी हेल्प पण करत आहेत. हा माझा गोलू, माझा भाचा. बघा तो कसा मला हेल्प करतोय ॲप्रन लावायला पण. आता हे दोघं चॉकलेट्स काढतायत, रॅपर्स काढतायत. चॉकलेटचं रॅपर काढताना दोघांची मजा आहे. त्यांनी पटकन काढलं पण तिच्याकडे पटकन निघतच नव्हतं. तिची बडबड चालू होती, अरे यार काय आहे, निघतच नाही आहे माझ्याकडून, शी बाबा. तिची मस्तीच चालू होती चॉकलेटचं रॅपर काढताना, त्यांच्याकडे लवकर निघतच नव्हतं. फायनली पण तिने ते काढलं आणि तिच्याकडनं ते निघालं. मग स्टार्ट केलं मी चॉकलेट सँडविच बनवायला. ही आमची मस्ती.
हेलो गाइस, मेरे आंटी फ्रेंच फ्राइज बना रही है, देखो जरा उसको पागल जैसे.
अरे कहना क्या चाहते हो?
लय मस्त झालेलं आहे अति एक नंबर. जर तुम्हाला ते चॉकलेट सँडविच आवडलं असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
कमेंट करा.
माझ्या आत्तीच्या
लाईक, माझ्या आत्तीच्या लाईकला सबस्क्राईब करा, शेअर करा.
अरे
रुको जरा, सबर करो.
लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.